नमस्ते, शोध मराठी चा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी मोरे सर. आज आपण पोलीस भरतीला विचारले जाणारे प्रश्न पाहणार आहोत. त्यामध्ये महाराष्ट्रात एकूण 9 पोलीस प्रशिक्षण केंद्रे आहेत. किती आहेत? 9 प्रशिक्षण पोलीस केंद्रे आहेत. त्यामध्ये 7 पुरुष प्रशिक्षण केंद्रे आहेत आणि 2 महिला प्रशिक्षण केंद्र आहेत. असे एकूण 9 पोलीस प्रशिक्षण केंद्र आहेत महाराष्ट्रामध्ये. त्या 9 मध्ये 1 नंबरला आहे जालना, 2 नंबरला आहे मरोळ मुंबईमध्ये, 3 नंबरला आहे बाभळगाव लातूरमध्ये, 4 नंबरला आहे खंडाळा पुणे. पण हे पुण्यामध्ये कुठलं आहे तर महिला प्रशिक्षण केंद्र आहे पुण्यामध्ये खंडाळा या ठिकाणी. त्यानंतर 5 नंबरला आहे नागपूर आणि नागपूरला सुद्धा महिला पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. त्यानंतर 6 नंबरला आहे सोलापूर, त्यानंतर 7ला आहे अकोला, 8 नंबरला आहे तासगाव, सांगली जिल्ह्यामधलं तासगाव या ठिकाणी पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे आणि 9 नंबरला आहे दौंड, हे पुणे जिल्ह्यामध्ये येतं. अशा पद्धतीने आपण आज महाराष्ट्रात एकूण 9 पोलीस प्रशिक्षण केंद्रे पाहिली. त्यामध्ये पुरुष प्रशिक्षण केंद्रे 7, महिला प्रशिक्षण केंद्रे 2 असे एकूण 9 पोलीस प्रशिक्षण केंद्रे पाहिली. अशाच पद्धतीने पोलीस भरतीवरती अजून तुम्हाला वेगवेगळे प्रश्न किंवा वेगवेगळे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.